मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सरकारच्या नावाने शिमगा करण्यात आलेला आहे. जन आक्रोश समितीसह ठाकरेंच्या सेनेने महामार्गावर होळी केली. 14 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गामुळे कोकणात प्रवास करणाऱ्या पर्यटक आणि प्रवाशांचे हाल होतात. याकडे केंद्र आणि राज्य सरकारने लक्ष केंद्रित करण्यासाठी जन आक्रोश समिती आणि ठाकरे गटाने माणगाव जवळच्या महामार्गावर उतरत अनोखं शिमगा आंदोलन केलंय.
सुनील तटकरे, अदिती तटकरे आणि भरत गोगावले हे सरकारचे मंत्री किंवा सिटिंग आमदार आणि खासदार आहेत, तर त्यांना आम्ही शेवटची ही सूचना देतोय की मुंबई महामार्ग ह्याच्यासाठी जर काय त्यांनी सरकारमध्ये किंवा बाकीच्या ह्याच्यासाठी तरी त्यांनी व्यवस्थित त्याचा मार्ग नाही काढला तर ह्या तिघांनाही ह्या मुंबई महामार्ग गोवा हायवेवर, मुंबई गोवा महामार्ग हायवेवर ह्यांना आम्ही फिरून देणार नाही. ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शेवटची भूमिका असेल.